कुठे पावडर पिस?
हो का इथे. त्याचंच काले गेला.
हा, हे काढ ना. दोन शेंगदाणा ते काढ पटकन.
नाही तर मग काढा. ते बऱ्याच जणांना होईन का? एकालाच पाहिजे ते. अजून एखाद दोन जणांना बारकाल्यांना पाहिजे. बारकाले बारकाले कोण.
तरी तुला चहाची लई गाई.
दे इकडं.
हा, दूध चाललंय गळून आणि
आता कालवायला.
कोणतं हेच आहे ना रे?
हा.
ए पिलू, बादलीत पाणी पिते, बादलीत नको खराब पाणी करू हा बाळा. तुमच्या तुमच्या बादलीतलं पाणी प्या. ते मोठ्या बादलीत तोंड नको घालू. ते पे, बघ ती बादली भरलेली आहे ना, ते पे. ते सगळं पाणी खराब करून टाकीन मग ती. आवाज दिला का मग येणार नाही आणि नाही आवाज दिला का मग माझ्या पुढे येऊन उभं राहणार. पाणी गार झालंय का हो? आज उघडले आणि वाटतंय है ना?
भाकरी खाली करायच्या मस्त आराव आता जेवढा आधार पडलाय खालीच कर. अरे ते गॅसचं गचगचीत खाऊन खाऊन कटळा नाही आला तुला.
<laughs>
ये खाली इकडे.
अजून पण चहा पाणी तेवढ्याला उरकन का?
काय नाही, ते काय तेवढं एक लाकूड लावू, बाकीच करावं.
बोला, जय मल्हार, जय बाळूमामा. जय मल्हार, जय मल्हार, श्री स्वामी समर्थ. Good morning. झालं का चहा पाणी ताऊ? बाळूमामाच्या नावाने चांगले. बोला.
धन्यवाद अमोल दादा. किती दिवस झाले लावला नाही? तब्येत कशी आहे? जय मल्हार, जय बाळमामा. बाळमामाच्या नावाने चांगले. या जेवायला. ए लांबच पिलू. पळ. करते करते ताई. काय या पावसाच्या गणमनीत हेच नाही करते. अरे योगिता ताई, तुम्हाला सब करते. झालं का चहा पाणी? आता नक्कीच करते बरं का. बऱ्याच जणांना राहिले अहो, तसंच राहिले सब करायचे योगिता ताई. मला बी एवढंच जमत नाही मोबाईलचं, यांनाच सांगून करावं लागते सगळं. तुम्ही परत माझ्या एखाद्या व्हिडिओला कमेंट टाका कालच्या. झालं का चहा पाणी? झालं. माझी भाजी झाली मटकीची, भाकरी बनवायची आहेत अजून. गुड मॉर्निंग सर्वांना. जय मल्हार, जय बाळमामा. बघा आमच्या मेंढ्या दिसतात का? हाय सर्वांना, गुड मॉर्निंग.
मटकीची भाजी बनवली. पाऊस आहे का? पाऊस नाहीये. पाऊस नाहीये. तुमच्याकडे आहे का पाऊस? आज ऊन पडलंय चांगलं. स्वागत आहे तुमचं दादा लाईव्ह मध्ये. योगिता ताई बघा असं गाडीतलं पसारा, सगळा पसारा आहे गाडीत बघा. गावडे दादा, पाऊस नाहीये, तुमच्याकडे आहे का पाऊस? देवा पांडुरंगा.